पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य असलेल्या दी कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षपदी समीर जोशी तर उपाध्यक्षपदी शशांक पालकर यांची बिनविरोध निवड झाली असून कराड अर्बन बँकेच्या विशेष सभेला जिल्हा उपनिबंधक सातारा संजय कुमार सुद्रिक, कराड तालुका उपनिबंधक यादव यांची उपस्थिती होती. यावेळी कराड अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी, माजी अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव एरम, संचालक व व्यवस्थापन मंडळ अध्यक्ष डॉक्टर अनिल लाहोटी, मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय शिंगटे यांच्यासह संचालक यांची उपस्थिती होती.
ही जी प्रक्रिया आहे, ह्या प्रक्रियेबद्दल कोणाला आश्चर्य किंवा काही वाटायचं ते कारण नाही, कारण ही प्रक्रिया साधारणतः 2022पासून सुरू झाली आणि त्या दृष्टीतनं 12 नवीन चेहरे आपण घेतले आणि त्या समाजातनं वेगवेगळ्या क्षेत्रातले, वेगवेगळ्या स्तरातले, वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे आणि आपल्या स्टाफमधनं पण आपण काही संचालक घेतले की ह्या बँकेत त्या संचालकांना एक सामाजिक प्रतिष्ठा आहे, बेस आहे आणि त्याचा उपयोग आपल्या बँकेच्या व्यवसाय वाढीला नक्कीच होईल. आणि त्यांचं योगदान करण्याच्या योगदानाच्या दृष्टीनं भाऊंनी आता काही प्लॅन सांगितले, त्यामध्ये बोर्ड ऑफ मॅनेजमेंटची, बोर्ड ऑफ डायरेक्टरची वेगळी मिटिंग असेल किंवा महिन्यातनं दोन वेळा आपण भेटायला पाहिजे. प्रोसिडिंगच्या दृष्टीने काही गोष्टी सांगितल्या, खर्चाच्याही गोष्टीनं सांगितल्या आणि कॉस्ट कटिंगच्या दृष्टीनं जेवढं आपल्याला कॉस्ट कटिंग चांगल्या पद्धतीनं करता येईल हे सगळं आपल्याला पाहता येईल. आणि आजची ही जी अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची ही जी निवड आहे ते उत्तराधिकारी किंवा एक सक्सेशन प्लॅनचाच हा भाग आहे असं मी समजतोय. आणि हाच मेसेज माझ्याकडनं आपल्या सर्व सभासदांना, हितचिंतकांना, डिपॉझिटर्सना, लोनर्सना आणि ह्या आज माजी संचालकांना आज जी शताब्दी हॉलमध्ये मिटिंग होणार आहे त्या मिटिंगमध्ये देखील हा मेसेज आमच्यातर्फे जावा, माझ्यातर्फे जावा अशी माझी नम्र आणि कळकळीची विनंती आहे. आणि कृपा करून गेल्या काही दिवसांमध्ये किंवा जी काही अमृतमंथन झाले किंवा चर्चा झाल्या किंवा काही गढूळ वातावरण होण्याचा करण्याचा प्रयत्न झाला याच्यावर हा कायमचा पडदा पडेल असं मला या निमित्तानं वाटेल आणि बँकेच्या प्रगतीला, एक नव्या युगाला, नवीन पिढीला आपण सुरुवात होईल असं मला वाटतं. या नवीन अध्यक्षांना समीर जोशी आणि शशांक पालकरांना मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मला तुम्ही कनेक्ट करून घेतलं, मनोगत व्यक्त करायची परवानगी दिली त्याबद्दल भाऊ आपले खास आभार मानतो आणि माझ्या सर्व संचालक मंडळाचे आभार मानतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. अर्बन कुटुंब प्रमुख भाऊ डॉक्टर बाळकाका, माझे सर्व डॉक्टर लाहोटी, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष आणि माझे सर्व सहकारी संचालक, बोर्ड ऑफ डायरेक्टर आणि बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सर्व सहकारी संचालक, संचालिका, तसंच आज इथं इलेक्शनची प्रोसेस फॉलो करण्यासाठी सुद्रुक साहेब आले, यादव मॅडम आले, त्यांच्याबरोबर देशमुख सर आले. त्या सगळ्यांचंच मी पहिल्यांदा स्वागत करतो आणि सगळ्या संचालक मंडळांनी मला माझ्यावर विश्वास टाकून जी जबाबदारी सोपवलेली आहे ती मी अगदी नक्की पूर्णपणे पार पाडीन आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही आणखीन बँक कशी मोठी होईल ह्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि मी खात्री देतो की आपण नक्की पुढे जाऊ. परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
मी प्रथम सगळ्यांचे मी हे आभार मानतो की मला आपण बँकेचं उपाध्यक्षपदी निवड केली, याबद्दल मी सर्व संचालक आणि सर्व स्टाफ आणि सगळ्यांचे मी आभारी आहे. मी यापुढे माननीय भाऊ आणि सर्व संचालक बंधू भगिनी यांनी ज्या पद्धतीनं वेळोवेळी जसं मार्गदर्शन करतील त्या पद्धतीनं जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचे मी प्रयत्न करीन.